जाऊ.
ऐ, बाळूमामाच्या नावाने सांग.
झाली बोनी, बोनी झाली, बोनी झाली, बोनीला झाली, झाली बोनी झाली.
पाहुण्याला 5000 कमी द्यायचं त्याला. 46 सांगले.
47 झालं, 47 झालं, झालं, झालं.
द्यायला.
दुसरा सौदा लगेच. दादा, गावाचं नाव सांगा.
शब्द गेला, विषय शब्द गेला.
कसं?
33ला.
33ला 2000 गाडा.
2000 घाटा. 2000 घाटा.
बर,
45 तर 45 आकाश भाऊ.
झाला का 45ला?
हा, 45 ला.
बरं, हे बघा जरा
मारू मग मन मोकळ्यान थांब.
कसं दिलं? दिलं का? बरं, कुठे जात? मित्रांनो, गाडी आली आता.
नाही नाही, तसंच निघतं ते सर सर खटकीत गुतलं ना. नाही चालणार तो. एवढं वयस्कर काम न करू. उकलडा वाढ आला ना रे.
बोलवा. घ्या घ्या.
इकडे खाली घ्या, खालीच बांधा.
बरं चला, पाहतो थांब. पवन बाजूला बाई. हा इकडे बाई.
मस्त रोटा मारून ठेवलाय. मित्रांनो, त्यांना थोडं उतरल्या उतरल्या पळवावं लागतं, कारण की पाय भरलेले असतात. पूर्ण प्रवास उभे उभे येतच असते. प्रवासामध्ये पूर्ण उभं राहतात बघा, म्हणून थोडं पळवावं लागतं त्यांना. उतरल्या उतरल्या एक सडा सरडी घेत अंगवर तिकून तिकून तिकून.
पुढे सारखा.
बांधा, बांधा, बांधा. बांध, बांध.
चला ए, वासर घ्या, चला चला चला.
बांध, बांध, बांध. गाडा बांध आता. तिकडे बांध, तिकडे बांध साईडला थोडं. अरे छोटा वासरू इकडे साईडला बांध सोन्या. मध्ये नको बांध त्यांना.
बरं पाहतो मी गाडी उतरतो.
धर, धर भैया, धर.
गाडी पाय, गाडी पाय, गाडी पाय.
चल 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 चल.
गोलू.
घ्यायचं घ्यायचं का? बाटली वाजेला पवन, त्याला बाटली वाजू मारून
आरा लारा.
इकडे घे, थांबव थांबव त्याला. बाटला फक्त बाटला.
गोलू शेठ बाजूला. तिकडे सौदा चालू आहे मित्रांनो, बबलू भाऊच्या हातात. ए दादू बाजूला.
उतरून घे, नंतर तिथे थांबायचं काम नाही. ते घेते वाजला आता लवकर. एक कसं सोडून.
गोलू बाजूला.
अरे अरे अरे, दाबले नाही दोन चार. अरे बाप, अरे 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 काय येडे रे.
शेठ बाजूला, शेठ बाजूला.
बरं
बहुनी करा फक्त. नाही हो, असं म्हणून नाही चालत.
मग द्यायचंय फक्त हे. नाही 60ला आणि 65ला कुठे भेटला असेल?
मग मग द्यायचं कुठं?
हा फायनल 80ला,
द्यायचं कुठं? हा, डायरेक्ट वन बाटली टू गल्ला.
80ला.
नाही नाही, असं बोलून चालत ना.
मग केवढ्याला?
द्यायचं बोला फक्त,
बोल बरं,
नियमाचं बोला.
बोल बरं.
सांग, आम्ही काय कमी मागितलं?
नाही 60ला आणि 65ला कुठे भेटला वस्तू आहे ती, फक्त गर्दी नाही ना, ते 91 एकाची वस्तू आहे ती.
मग द्यायचं केवढ्याला?
तू सांगशील तेवढ्याला, तू सांगशील तेवढ्याला.
हा, द्या इथं. नाही, जा द्या 65ला जा.
बरं घ्यायचं घे 75ला, 75ला घ्यायचं घे.
द्या 65ला द्या. अहो द्या, कमी नाही हो राहिले.
नाही बोललो फक्त घ्यायचं का 75ला?
बाबाचे एक शब्द बोलणे राहिले.
त्यांना माहिती त्यांना दिला आपण म्हणून ते बोलणार राहील. तुला आठवत कोण आहे ते? 3 लाख रुपयाला पहिली गेले त्यांनी आपलं असलं वासरू.
पळलं म्हणून इकडं ना, आणि जर नाही पळलं तर कुठून निघतील ते?
हा मग म्हणून ते इतके लांबून आले. त्यांच्याकडे 2 गाड्या उतरू आले तर ते इतके इतके लांब आले ते.
द्या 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 हो.
बोललो नाही ना, बोललो फक्त तुम्हाला बोललो 75ला.
हो का? फायनल करायचं काय? नाही हो, बाबा इकडे. दोघांनी नाही म्हणायचं नाही, नाही म्हणलं तर डायरेक्ट इथून निघून जाऊ आम्ही.
बर, तू म्हणशील तसं.
बोलू का?
हा, बोल ना.
71,000 रुपयाला वासरू.
द्या.
ऐ, बाळूमामाच्या नावाने सांग.
झाली बोनी, बोनी झाली, बोनी झाली, बोनी झाली, झाली बोनी झाली.
पाहुणेला 5,000 कमी जास्त त्याला.
चला बाबा, कुठलं गाव?
संभाजीनगर, बोराडी तांडा.
बोराडी तांडा, संभाजीनगर. कसं झाला सौदा? केवढा झाला? किती झाला सांगा?
71,000 रुपयाला.
71ला. ठीक आहे, चालतं.
भावलाल काळू पवार.
काय नाव तुमचं?
भावलाल काळू पवार, बोरवाडी तांडा.
भाऊलाल काडू पवार. चालतं, ठीक आहे. क्वालिटी कसं आहे वासराची? एक नंबर आहे का?
चांगला चांगला.
चांगला ना? तुमच्या हाताची बोनी.
म्हणजे वासरात कोणतीच गोष्ट अशी नाही ना, कमी असा विषय नाही ना वासरा, म्हणजे टोटल गोष्टी ना.
इकडे रे, बोला ना, बोला ना. तुम्ही 51 आणि 8 47 आणि फक्त
अरे त्यांना बोवणी करायची म्हणून तो विषय आपल्या डोक्यामध्ये जास्त लावून धरायचं काम नाही. मोल नाही आज, फक्त देऊन मोकळं व्हायचं.
तुम्ही काय बोलले?
43 सांगितलं त्याला फायनल.
ते त्याच्यावर म्हणले तुम्ही जरा जरा काय बोलले पाहिजे.
नाही हो, 43 सांगितले. हा, 46 46. हा, 46
अहो असं काय असं जबान पलटू काम नाही राहत आपलं.
तू किती सांगितले?
46 सांगितले.
तिकडे येऊ राहिला ना
नाही दे.
47 झालं, 47 झालं, झालं, झालं.
द्यायला.
दुसरा सौदा लगेच. दादा, गावाचं नाव सांगा.
सावरखेडा,
सावरखेडा, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर.
सोयगाव.
काय नाव तुमचं?
अमोल गाडीकर.
अमोल गाडेकर. चालतं, ठीक आहे दादा. दोन शब्दात सौदा झाला. हो.
बाटली गेली, बाटली सोने बाटली गेली रे.
त्याला शब्द गेला तुम्ही म्हणजे एकतीच म्हणून तुम्ही फायदा आहे.
नाही मग तेच नाही का तुम्हाला सांगितलं असं 40 सांगतो 50 सांगतो जसं केलं का तुम्हाला ते तेच सांगितलं नाही.
नाही तो किती?
नाही तुम्हाला ते तेच सांगितलं.
31,000 रुपये ठोकून दे 31,000
बरं जाऊ द्या, ते ते बोल म्हणून मग काय घ्या जीव नका टाकू. तुम्हाला बोलले ते त्यांना बी शब्द जायले, तुम्हाला बी शब्द जायले.
पडाचा विषयच नाही आहे हो दादा, पडाचा विषय नाही, ते मुद्दा नाही.
तुम्हाला बी शब्द जायले, त्यांना बी शब्द जायले. असे
घर घर दोन
32,000 ठेव.
नाही 32 नाही का मन मोका नाही घ्या.
ठोकरा मग आता 32,000 ठोका
नाही काय प्रॉब्लेम मग ते ना मन मोका घ्या, काही जीव टाकू
नाही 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 नाही
नाही बरोबर
नका.
नाही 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 नाही
आता 1,000 रुपये आम्हाला खर्च किती आहे?
ऐका
आम्हाला शब्द
खर्च आम्हाला
अहो फक्त द्यायचं म्हणून आज
नाही नाही
120 किलोमीटर जाणे. चल
नाही रे दादा, तुला
टोका टोका 32,000.
आज मोल खराब आहे म्हणून हे दोन मोकळं होणार.
पटलं 33 ला आम्हाला मन मोकळा बनवा घरून 2,000 जाते आमची 35 ला आम्हाला येऊन पडले. फक्त त्याचा शब्द गेला, विषय शब्द गेला.
हे फक्त द्यायचं मोल मोकळा करायचा.
कसं?
33 ला
33ला 2000 गाडा.
2,000 घाटा, 2,000 घाटा पहिला टाइम
बर,
तुम्हाला ती नोट गेली ना हो प्रमोद भाऊ,
दिला याला दिला
त्यांनीच घेतली. अगोदर
बोललो मी आपण
भाऊ.
तुम्ही जे वर घेतलं पहिलं तुम्ही घेतलं ना दादा? हो, ठीक आहे.
हॅलो
भाऊ प्रमोद भाऊ 35 जाऊ घरी गेले, फक्त त्याचा शब्द झाले, विषय असा शब्द गेला संपला.
छत्रपती संभाजीनगर.
खाली बी येत नव्हता माहिती का, नोट परत भेटली नसती.
बाई बाई.
45 तर 45 आकाश भाऊ.
झाला का 45ला?
हा, 45 ला.
बरं, हे बघा मित्रांनो वासरं.
देवीचे जीवा ग्रुपवाले.
पाटणादेवीचे जीवा ग्रुपवाले.
ते निकेत शितोळे हे आमचे आदरणीय माननीय
सरकार बैलाचे मालक.
सरकार बैलाचे मालक,
घोडा इकडं आता, त्यामुळे घोड्याचं नाव नाही घ्यायचं.
<laughs> भाऊ कोणी घेता तुम्ही का?
आपला जीवा घोड्याचे मालक आहे ते.
बरं, कसं झालं? केवढं झालंय?
45.
45 झालं. बरं.
ते वस्त्र सोड. मोर वस्त्र सोड. काय लोकांचं कसं आहे माहिती का, घेऊन जाते आणि ते आराम होत नाही.
हो हो, हुशार आहे वासर एकदम.
भाने हात पर दोही कोपरा मारो ए दोन.
काहीच नको करतो. मारू मग मन मोकळ्यान थाप.
जरा कसं दिलं?
38ला.
38ला का?
हा.
कुठले भाऊ घेणार आहे?
कोळपेवाडी म्हणा. कोळपेवाडी.
कोळपेवाडी, तालुका कोपरगाव. हो चालतं.
आईला नगर आहे. वस्तू लई खास आहे पण.
असं कामच केलं पाहिजे.
फक्त मन मोकळ्याने घ्या, जीव टाकून द्यायचं नाही, घ्यायचं नाही आम्हाला. फक्त द्यायचं येईल ना तुम्ही नावावर म्हणून देऊन मोकळं व्हायचंय. बोला.
35ला देऊन टाका जाऊ द्या.
द्या बबलू भाऊ, द्या बबलू भाऊ, द्या.
नेमकं नेमकं बोला ना. बरं जाऊ द्या, 38,000 रुपये ठेवा. मग
हा बबलू भाऊ द्या, 35 35.
काम करेन गळा गुळा काही नाही बाजूला.
37,000 रुपये ठेवायचे का? बरं मन मोकळ्याने बोला. नाही, मन मोकळ्याने बोला, एक शब्द देतो तुम्हाला. नाही, मन मोकळ्याने द्यायचा एक शब्द बोला.
दिलं का?
35 तर 35.
बरं, कुठले दादा?
धामोरी.
धामोरी, तालुका गंगापूर तालुका, छत्रपती संभाजीनगर जिल्हा.
गंगापूर.
बरं, केवढ्यात घेतलं? 35ला. ठीक.
वस्तू बी तशी आहे.
वस्तू कसं काय दादा, चांगली ना?
इकडून घ्या लहानपासून.
बबलू भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आतापर्यंत जेवढे व्हिडिओ शूट करतोय त्याच्यामध्ये सगळ्यात गर्दी आज कमी मला पाहायला भेटली, भरपूर कमी होती.
हा, कमी होती ते नेमकं आपल्या इकडे दोन शर्यती आहेत ना आज.
हां,
वोटराला बी शर्यत होती, काल इकडं कन्याला बी होती, त्यामुळे लोक आले नाही आज.
आज आले नाही शर्यत असल्या कारणाने.
हा, शर्यत आहे का?
बरोबर बरोबर. पण तरी पण आता ते शर्यत आपटल्यावर तिथलंच ते
हा, संध्याकाळपर्यंत येतील. आता यांना येता जाता येत रस्ता ना.
आपला रस्ता येता आता येणं जाणं करतील ते.
हा, याच रस्त्याने जाय जाय करते. हा, थोडी उतरायला लेट झाली गाडी.
बरोबर. गाडी पण लेट झाली.
हो,
बरोबर. किती वाजता होतं आजच्या गाडीत?
आजच्या गाडीत 19 होते.
19 होते का?
हा,
बरं. आणि आज जे पण कस्टमर आले त्यांना एक योग्य दरामध्ये आपण बोकड दिलेले आहेत.
एकदम योग्य
आपलं सॉरी बोकड म्हणतो मी,
रोकडा दिले.
रोकडा दिलेले, जे काही रोकडा झालेले आहे.
हा, आता हे दोन वासरं राहिले, ते बी चांगले वासरं आहे.
बरोबर.
त्याचा बी झाला व्यवहार, ते बी जळगावला दिलंय, पण ते इथपर्यंत आले नाही अजून, संध्याकाळी येणार ते.
हां,
हा, जळगावला दिले ते.
जळगाववाल्यांना दिलेलं आहे. जळगाव मोठं जळगाव का?
हा, मोठं जळगाव, जामच जळगाव.
बरं, जामोद जळगाव.
हे चॉकलेट.
हां, ये कलरमध्ये आपण त्या व्हिडिओ दाखवला होता.
हा, कलर ऑनलाईन लई जण मागायचे, पण आपण ऑनलाईन देत नाही, त्यामुळे म्हणतो समोर या, कारण की फोटो मधला आणि समोरचा म्हणजे लई फरक राहतो.
लय फरक पडतो.
हा, त्यामुळे कसं फसवगिरी नाही झाली पाहिजे, त्यामुळे आपण ऑनलाईन देत नाही.
बरोबर बरोबर
बरोबर. बाकी दुसरंच काही खोडकाड नाही, काहीच बाटबट्टा नाही वासरा.
बरोबर. किती दिले आज आपण?
आज 8.
8 दिले का? मित्रांनो, 8 वासरं तरी दिलेले आहेत आज. हां, हे बघा.
हे बी वस्तू चांगलं आहे, याला बी काही बाटबट्टा नाही, कुठंच काही खोडकाड नाही, काही नाही, सर्व सर्व गुण संपन्न आहे.
बरोबर. मित्रांनो, किंमत वगैरे तुम्हाला हे फोनवर सांगितले जाईल. तुम्हाला जे वासरं पसंत आलं तर त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही बबलू बोला पाठवा.
त्याचा स्क्रीनशॉट टाकून. हा,
फोनवरती सौदा तुम्हाला सांगितलं जाईल किंमत वगैरे काय असणार काही नाही. मग तुम्ही समोर येऊन बघून घ्या. बरोबर. हां, इकडं हे दिसतंय.
ही वस्तू एक नंबर वस्तू राहिली,
हो हो
सगळ्यात टॉप वस्तू होती.
हो हो. मोबाईल सायलेंट करा, मोबाईल सायलेंट करा, मोबाईल सायलेंट करा.
हा, 4 महिना म्हणजे पळासारखी वस्तू राहिली.
हां, लय मस्त करायला.
हा, तरी अजून थकवा नाही गेली नाही, आराम नाही, काही नाही.
बरोबर बरोबर. आराम नाही अजून. बरोबर. मित्रांनो, थकले वासरं, काही खात पण नाही अजून, पाहत आहे बघा. हे पण आहे,
ही वस्तू चांगली.
ही पण वस्तू भारी आहे बघा. आता इथून पुढे आपली गाडी कंटिन्यू.
हा, आता कंटिन्यू नाही, पुढच्या हप्त्यात बी गाडी राहील आता.
मागे बराच अजून परत गॅप पडला आपल्याला, लंपीमुळे बराच गॅप झाला.
हा, लंपीमुळे गॅप झाला. ते कसं आहे, शेतकऱ्याकडे जाऊन आपल्याला काही नाही, आपण तो विकून टाकतो, पैसे होऊन जाते, पण शेतकऱ्याकडे जाऊन लंपी वंपी नको याला, म्हणजे शेतकरी बी नाराज होत नाही, त्या हिशोबाने आपण थांबलो होतो.
बरोबर. हो, बरोबर. हे बघा मित्रांनो, जे वासरं तुम्हाला आवडतील, हातापायात तुम्ही सगळे वासरं बघू शकतात.
त्याचा स्क्रीनशॉट टाका, काही विषय नाही, सगळं क्लिअर आहे वासरं.
त्याचं तुम्हाला स्पेशल व्हिडिओ पण येईल, काय टेन्शन नाही.
आपण कसं बाटबट्टा झाला तर आपण तर सांगून देतो याला खोडणार आहे वास, आपण सांगून सांगून येतो, ते काही विषय नाही.
बरोबर, सांगून व्यवहार होतो,
हा, ते काय किती बी झाकलं ते उघडं होऊनच जातं, त्यापेक्षा जे ते खरं बोलून केलं त्याला टेन्शन नाही राहत, नंतर टेन्शन नाही राहत.
उघडं पडणार आहे तिथे. बरोबर.
हे बी वासरू चांगलं,
हे बघा मित्रांनो, फक्त घ्यायचं असेल त्यानेच कॉल करायचा, विनाकारण कोणीही कॉल करू नका. ज्याला खरंच घ्यायचं आहे त्यानेच कॉल करायचा. हे बघा,
हे बी वासरू कलरमध्ये,
हे बघा, हे पण वासरं कलरमध्ये बघा.
हे वासरू ऑनलाईन लई जण मागायचे, पण आपण ऑनलाईन देत नाही, मेन विषय असा आहे.
बरोबर. आपण स्वतः पण बोलतो ना व्हिडिओमध्ये, मी बोलताना बोलतो की ऑनलाईन माल भेटणार नाही, इथं आल्यावर तुम्हाला भेटेल.
हा, नाही भेट
हे बघा इकडं मित्रांनो, मोबाईलमध्ये आणि समोर पाहण्यामध्ये फरक पडतो, त्याच्यामुळे बऱ्याचदा.
चांगलं आहे, वस्तू चांगल्या आहेत.
हो, हे बघा इकडं पण किती राहिले आता?
जे बी आवडलं त्याचा स्क्रीनशॉट टाका, काही विषय नाही.
हो मित्रांनो, जे वासरू आवडेल त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही त्यांना पाठवा, ते वासरू तुम्हाला दिलं जाईल.
11 वाजता झाले
3 3 2 6 3 1 9 11. हे दिले का?
बाकी.
हां, ते एक दिलं वाटतं जळगावकरचा.
हा, ते एक नंबर
बरोबर, म्हणून 11 आहे. बरोबर. हे बघा
चांगले वाजतात सगळे,
वासरं चांगलं आहे मित्रांनो, बघा सगळे वासरं हातापायात बघा तुम्ही.
चांगले साकन मेकन प्रत्येक वासरू आहे चांगले.
हो, हे बघा,
आता 8 दिवस येणार भाऊ. हा,
ते बी वासरू लय खास कलर मध्ये वासरू.
कलरमध्ये वासरं. मित्रांनो, घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. बबलू भाऊ सोनवणे, माऊली शेठ त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे.
ते बी वस्तू खास आहे एकदम.
हो.
आज नेमकं हे शर्यतीमुळं जरा हे झालं, नाही तर वासरू राहतं.
नाही नाही तर आपण दोन दोन गाड्या आणतो, फक्त दोन चार वाजता पडून राहता.
हा, दोन चार वाजता राहता, बरोबर. दोन गाड्या.
हां, दोन गाड्या उतरवतो आपण.
हे खेळ आणि लोकांचं कसं यावर्षी म्हणजे आता पाण्यामुळे ना जरा नुकसान झाले, त्यामुळं आपण बी थोडं शांत बसलो.
नुकसानी भरपूर. बरोबर.
कारण की मक्यालाही भाव नाही, कापूसालाही भाव नाही.
<laughs> खरी गोष्ट, मक्याला उतरला, कापूसही उतरला, त्याच्यामुळे शेतकरी शांत बसला. तर शेतकऱ्याजवळ पैसा असल्यावर शेतकरी नादच करतो.
हा, पण ज्याला घ्यायचं राहतो तो हर प्रकारे घेतो.
हा, घेतोच. <laughs> हे लय गरम आहे, लांब लय लांब वत्स आहे.
हा, लय साखर सगळ्या गोष्टी
हम्म.
ओरिजिनल कामाची वस्तू आहे.
बरोबर.
नाही तुझी औषध दिलं.
तर हे बघा मित्रांनो, दुसऱ्यांदा परत तुम्हाला टोटली वस्त्र दाखवतोय. हे असं झालाय का सौदा?
हा, हे झालंय, 35,000 रुपये दिलाय.
हे 35 झालंय का?
हा, जळगाववाल्यांना.
बरोबर, एकदम बच्चा एक नंबर आहे.
हा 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 एक नंबर क्वालिटी भांड आहे ते.
हो
मग कलर मिलर खास आहे, मागून पुढून दाखवत.
हो. हे बघा मित्रांनो,
तेव्हाच ओरिजिनल तांबडा आहे तो, कलर येतच नाही काही.
तांबडा.
आपण बी एक घरी ठेवलाय तसा तांबड्यापैकी, एकदम खास आहे.
हो का? युनिक कलर आहे तो. हां हां, बरोबर बरोबर.
याच्यापेक्षा बारीक होता आणि एकदम खास झालाय आता. हो, असा चॉकलेट कलर आहे, चॉकलेट कलर मध्ये.
मित्रांनो, लवकरात लवकर संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे. टोटल 11 आहेत अजून 11 वासरे. चालतं, ठीक आहे.